एस आर टीमध्ये मला एक असा शेतकरी सापडलेला आहे, पहिला शेतकरी आहे की वर्षामध्ये तो एस आर टीवर तीन पिकं घेतो. म्हणजे पहिला शेतकरी मला सापडलेला आहे. आणि आपण जे पाहताय, बऱ्याच शेतकऱ्याला हे पीक ओळखू येणार नाही, हे राजमाचं पीक आहे. सोयाबीननंतर राजमा पीक त्यांनी घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता की ही दोन बेडमधली जागा आहे पाणी जाण्यासाठी. एका बेडवर त्यांनी ठिबकवर हे तीन ओळी घेतलेल्या आहेत. तीनच आहेत ना, तीन ओळी राजमाच्या घेतलेल्या आहेत.
हम्म.
एक, दोन आणि तीन, तीन ओळी घेतलेल्या आहेत. गेल्या तीन वर्षापासून एस आर टी करतायत आणि प्रत्येक वर्षी तीन पिकं घेत आहेत. तर हे त्यांना कसं शक्य झालं ते आपण शेतकऱ्याकडूनच आजच्या व्हिडिओ. पहिले शेतकरी मला सापडले की तुम्ही वर्षातून तीन पिकं घेतायत आणि सलग हे तिसरं वर्ष आहे, बरोबर आहे?
तिस तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष आहे.
हा.
तर म्हणजे पाण्याची सोय का तुमच्याकडे चांगली?
पाणी पुन्हा कमी पडतं तिसऱ्या पिकाला थोडं.
मग
मग काय ते येईल तसं.
बरं मला सांगा, एस आर टी करता म्हणजे काय करता सुरुवातीपासून सांगा.
ह्याला अं, पहिले नांगरणे, पुन्हा मोगळणे, सरी काढणे, बेड पाडणे.
हां, म्हणजे बेड पाडणे. बरं, म्हणजे उंच बेड पाडता तुम्ही.
हम्म हम्म.
हां, गादीवापा किती फुटाचा असतो तो गादीवापा?
गादीवर हे तीन फुटात साडेतीन.
साडेतीन फुटाचा आहे.
हा.
आणि दोन गादीवाप्यामधलं अंतर किती ठेवता मधलं हे पाणी जाण्यासाठी?
किती फूट? दीड फूट राहील.
दीड फूट राहील.
हा.
मग आता ह्या
मग ह्याच्यातून पाणी नाहीच.
ना पाणी नाहीच का?
हम्म.
नाही, जास्त पाऊस झाल्यावर जातं ना.
मग ह्याच्यातून जातं ना पाणी.
हां, मग तेच म्हणतो.
हा हा.
मग आता तुम्ही ही गादी वापा पाडल्यानंतर मोडलेलं नाही, बरं ठीक आहे.
मळलेलं नाही.
नंतर दुसरं तुमची हे जी जी लागवड आहे ती कशी करता?
हा. लागवड ते आहे ना, टोकन ना.
हाताने टोकन करता?
टोकन यंत्र.
टोकन यंत्र आपलं पुश म्हणजे ढकलायचं, हे पण त्याचं आहे का?
हा. ढकलायचं. हा.
सगळे तुम्ही त्या ढकलायच्या ह्यानेच करताय, पुश मशीनने.
ढकलाय ढकलायचं. हा.
हां, म्हणजे टोकन करता. दुसरी दुसरी गोष्ट तुम्ही केली.
तो हम्म.
आता आपल्या एस आर टीमध्ये एकदा बेड केल्यानंतर मोडायचा नाही.
मोडायचं नाही.
हां, म्हणजे जमिनीची हलवहलव बिलकुल करायची नाही.
करायचीच नाही. हा.
म्हणजे त्यामध्ये बाय बाई खुरपं घेऊन जाऊ द्यायची नाही, ट्रॅक्टरने काही मशागत करायची नाही, किंवा डुबं आऊत कुठलंच नाही.
हा हा. करायचं नाही. हा. ह्याच्यात करायचं नाही.
म्हणजे जमिनीची हलवहलव करायची नाही. तर मग तुमचं इथं तण येत असतील, मग तणाचं व्यवस्थापन म्हणजे तण कसं घालवता तुम्ही?
हो. तण तणनाशक ना.
तणनाशकाने
अगोदरच तणनाशक फवारायचं.
म्हणजे पे उगवणपूर्व उगवणपूर्व का लागवड केल्या केल्या
हा. उगवण्याच्या अगोदर बी आणि पुन्हा नंतर बी.
दोन्ही फवारता?
हा.
म्हणजे उगवणपूर्व आणि उगवण पश्चात पण दोन्ही पण फवारताय.
हा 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 हा.
हां, हे तणनाशक झालं. हे तिसरं म्हणजे सूत्र पण तुम्हाला एकदम करेक्ट आहे.
हम्म. हम्म.
आणि आता काढणी करताना ती कशी करता?
हम्म. काढणे बाया लावून.
काढ नाही ना का, पण ती आपण कसं करतो, असं उपटून घेतो पीक
हम्म. ते ते सोयाबीनचं आपण काढून घेतो, बुडं खाली ठेवतो.
हां, मुळ्या आणि बुडं खाली ठेवता,
खाली, आणि हे जे ते उपटून घेतो.
ह्याचं उठून येते का? मग हे पण तसंच करायला पाहिजे ना मग.
हां. नाही, हे शेंगा खाली राहतात.
हां, शेंगा खाली राहतात का?
हम्म.
एकदम जमीन लगत शेंगा लागतात,
असं खाली सुटलेलं असतं ते कापता येत नाही.
कापता येत नाही.
हम्म.
हा तो या दो म्हणजे राजमामध्ये तो प्रॉब्लेम आहे, म्हणजे एकदम जमिनीला टेकले असतात शेंगा, त्यामुळे उपटून घेतल्याशिवाय पर्याय नाही.
हम्म. टेकलेलं. हां. हां.
तरी काय मुळे राहत असतील ना मध्ये, बारीक मुळे राहतात.
मुळ्या बारीक बारीक मुळ्या. हा.
बरं, आता तुम्ही ह्या एस आर टीवर कोणकोणती पिकं घेतलेली इथं?
सोयाबीन, राजमा, पुन्हा हरभरा.
बरं, एक, दोन, तीन, तीन पिकंच घेत आहे.
हम्म. हे वर्ष.
म्हणजे पहिलं तुमचं सोयाबीन घेता खरीपामध्ये, सोयाबीन काढल्या काढल्या राजमा, आणि राजमाला काढला की लगेच हरभरा, म्हणजे तीन पिकं होतात तुमची.
हा. राजमा, हा हरभरा. हम्म. हम्म.
हे राजमा किती दिवसाचं पीक आहे?
किती अडीच तीन महिन्याचं.
अडीच तीन महिने का?
अडीच तीन महिने, हा तीन महिन्यात निघून जातो.
आणि आणि सोयाबीन साधारणतः शंभर दिवसाचं, शंभर ते एकशे पाच दिवस, एकशे दहा दिवस.
हम्म. हा.
आणि हरभरा
हरभरा चार महिने लागतात.
चार महिने, चार महिने, म्हणजे असा हिशोब आहे तुमचा.
हम्म. हम्म.
तुम्ही एस आर टी केल्यानंतर तुमचा उत्पादन खर्च एकरी किती कमी झाला असेल तरी सांगा ना मला.
बराच कमी होतो ना.
आता दरवर्षी तुम्हाला नांगरणी, मोगरणी, गादी वाफा तयार करणे यासाठी तुम्हाला किती खर्च येत असेल?
हा. ते दहा एक हजार येत असेल एक एकरी.
दहा एक हजार. बरं, दहा एक हजार, दहा असेल का आठ असेल, सात असेल, तो तो झाला.
हम्म.
त्यानंतर तुम्हाला निंदण्या करावं लागतात. आता सोयाबीनमध्ये निंदणी करायची असेल तर किती खर्च येत असेल?
हम्म. बराच खर्च येतो.
तर किती येतो सांगा ना अंदाज, अंदाज आहे आपला.
पाच चार हजार येत असेल.
पाच चार हजार.
हम्म.
म्हणजे तुमचा सोयाबीनचा निंदणी खर्च वाचलेला आहे, नंतर राजमाचा वाचलेला आहे, आणि नंतर मग हरभऱ्याचा पण वाचलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि फक्त वाढला कुठं त्याच्यामध्ये तुम्ही तणनाशक मारता, म्हणजे पण तो तो कमीच राहतो तो.
तणनाशक हा.
तर एवढा खर्च येत नाही ना निंदणी, म्हणजे बाया लावून खुरपण्यापेक्षा कमी येतो, तो खर्च तुमचा वाचला.
कमी कमी येतो ना. कमी येतो. हम्म.
म्हणजे साधारणतः एकरी तुमचा पंधरा हजार तरी वाचला असेल.
हो.
आणि प्रत्येक पिकाला पुन्हा तीन पिकं, पंधरा त्रिक पंचेचाळीस, म्हणजे पंचेचाळीस तुम्ही पीक घ्यायच्या आधी तुमच्या हातात येतं, खिशात येतं, असंच ना.
हम्म. हा. प्लस म्हणा. हा.
आणि एका दिवस काय होतं आपल्याकडे, आता पीक चांगलं आलेलं वाटतं, परंतु एका दिवस गारपीट होते, खूप पाऊस होतो, पीक हातातून निघून जातं.
हम्म.
मग मशागत खर्च केलेला सुद्धा आपला खिशातून जातो सगळा, तर तो तर तुमचा वाचतोय.
जातो जातो ना. हम्म.
म्हणजे बदलत्या हवामानामध्ये टिकून राहण्यासाठी हवामान अनुकूल अशी ही शेती पद्धती आहे, बरोबर आहे.
हा. हो.
याच्यामध्ये उत्पादन घटतंय का वाढतंय?
वाढते ना.
वाढतंय का?
वाढते.
तर सोयाबीनचं तुम्हाला काय एकरी येत आहे उत्पन्न?
इकडे बारा क्विंटल तेरा क्विंटल.
बारा म्हणजे चांगलं कुठं आहे, बारा क्विंटल तेरा क्विंटल म्हणजे चांगलं उत्पादन आहे.
बा बारा क्विंटल आलं होतं.
बारा क्विंटल आलं का?
हम्म.
हो, लोकांना काय सहा सात आठ आठपर्यंत जास्त जास्त लोक जातात, तुम्ही बारा क्विंटल म्हणजे खूप चांगलं झालं.
हम्म.
त्यानंतर राजमाला किती येतं एकरी?
एकरी गेल्या वर्षी आलं होतं बघा साडे अकरा बारा क्विंटल.
साडे अकरा बारा, म्हणजे तो पण बाराचाच आकडा आहे.
हं. हं.
आणि त्यानंतर हरभरा किती झालं हरभऱ्याचं?
हं. हरभऱ्याला थोडा कमी आहे, म्हणजे पाणी कमी पडल्यामुळे थोडा
तर तर किती सांगा अंदाज?
पाच सात क्विंटल येतो, सात आठ क्विंटल.
सतरा क्विंटल, आठ क्विंटल.
हं.
साधारणतः सोयाबीनचे तुमचं चार हजारांनी जर विकलं तुमचं तर बाराचं किती झाले पैसे तुमचे?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस, बाराचे अठ्ठेचाळीस. आता हिशोब करू आपण. नंतर राजमाचे काय भाव आहेत? सहा हजार पकडू, सहा हजार सात हजार तर आपण सहा हजार पकडू, सहा हजार कारण किती बारा गुणिले सहा बहात्तर, वजा किती झाले तो टोटल?
हं.
बहात्तर अधिक अठ्ठेचाळीस, हां एकवीस, एक लाख वीस हजार.
एकवीस. एकवीस एक
आणि हरभऱ्याचे किती म्हणले? बरं, सात आठ क्विंटल नाही, आपण सात क्विंटल पकडू.
आठ क्विंटल.
सात गुणिले किती भाव होता त्यावेळेस? साडेपाच हजार. किती झाले त्याचे? साडेपाच हजार गुणिले सात क्विंटलच करा, सदतीस हजार पाचशे. म्हणजे तुमचे सोयाबीनचे अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस हजार, राजमाचे बहात्तर हजार आणि तिसरं पीक तुमचं हरभरा, हरभऱ्याचे किती झाले?
बहात्तर अठ्ठेचाळीस हो. बहात्तर.
सदतीस हजार पाचशे. असे टोटल किती झाले? एक लाख सत्तावन्न हजार पाचशे रुपये झाले.
हं.
म्हणजे एका एकरामधून तुम्ही दीड लाखाचं उत्पादन करणारे बहादर शेतकरी आहेत. हा, आणि खर्च काहीच नाही.
हो ना. मुला मुलाचा विषय आहे ना.
बरं, मुलाचं पण आहे.
हं.
बरं, आता
मुलाचं नाही राव साहेबाचं.
राऊतसाहेब कोण आहेत?
कृषी सहाय्यक.
कृषी शेती.
हां, बरं, त्यांचं बरं बोलू या. राव राऊत या. एस आर टीचा पहिला प्रयोग आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये केला होता आणि त्यांना आपण सगुणाबाग नेरळ इथं ट्रेनिंगला काही कृषी सहाय्यक पाठवले होते. त्यापैकीच आमचे इथले केजचे कृषी सहाय्यक आहेत राऊत, त्यांनी पण इकडे एस आर टीचे अनेक शेतकऱ्याकडे प्रयोग केले आहेत आणि ती स्वतः पण शेती एस आर टी पद्धतीनेच करतात.
मी कमलाकर राऊत, अ, कृषी सहाय्यक आहे केज तालुक्यात आणि माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव तेवीस शेहेचाळीस एकावन्न त्र्याऐंशी.
तर आता तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्ही स्वतः पण एस आर टी करता शेतावर.
हो सर, एक पाच एकर आहे सर.
किती एकर आहे तुमच्या शेतातली? पाच एकर आहे.
हो
आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली किती शेतकरी करतात?
सर, जवळजवळ एक आता अ, एक वीस पंचवीस शेतकरी तर आहेत सध्या, म्हणजे क्षेत्र चाळीस एकरच्या जवळ आहे.
पंचवीस शेतकरी. आणि क्षेत्र किती असेल? चाळीस एकरच्या जवळपास आहे.
हो हो सर.
मग ते पहिलं वर्ष का दुसरं वर्ष त्यांचं?
आता काही शेतकऱ्यांचं तिसरं वर्ष आहे आणि काही शेतकऱ्यांचं दुसरं वर्ष आहे ह्या वर्षी.
हां, दुसरं वर्ष. काय शेतकऱ्याचे काय अनुभव आहेत एस आर टी विषयी
अ, शेतकऱ्याचा अनुभव सर, उत्पन्न वाढ व- उत्पन्न जास्त वाढ आहे म्हणतात ते बाकीच्या रेग्युलरपेक्षा.
रेग्युलरपेक्षा?
हां, अ, त्यांना काय होतंय, पाण्याचा ताण बसतोय सोयाबीनमध्ये, प- पावसाचा खंड पडला की, तर बेडवर आपण केल्यामुळे काय होतंय, अ, पाण्याचा ताण बसत नाही त्याला, पाणी धरून ठेवते ते.
काय कारण असेल? हां हां, पाणी धरून ठेवते ते बेड. हां हां हां, बरं.
हां, त्याच्यामुळे ते फुलगळ होत नाही आणि ही होत नाही. हां हां,
शेंगा पातेवर पण होत नाही, मग त्याच्या वा वाद्या गळत नाहीत.
वाद्या गळत नाही. नंतर अ, ह्याचा खर्च कमी झाला त्यांचा, अ, त्या मशागतीचा खर्च आणि अ, निंदायचा खर्च कमी झाला त्यांचा.
मशागतीचा, निंदीचा निंदीचा बर, फक्त वाढला तणनाशकाचा.
हां, व- वाढला तणनाशक.
तर शेतकरी बंधूंनो, एस आर टी हे जे तंत्रज्ञान आहे हे बदलत्या हवामानाला तोंड देणारं एक चांगल्या प्रकारचं साधन आहे.
आणि शेतकरी म्हणतात की उत्पादन आमचं वाढलं आणि बरोबर आहे. लोक म्हणतात की तुम्ही कुठली मशागत केली नाही, काय केली, बेड कडक होत असेल. मामा, बेड कडक होतो का?
बेड कडक होत नाही, पाणी कमी पडलं कडक होतो.
हो, तर बेड कडक होत नाही, कारण त्याचं दुसरं कारण असं आहे की आपण ज्यावेळेस काढणी करताना मुळं जमिनीमध्येच ठेवतो, ते मुळं जमिनीमध्ये ठेवल्यामुळे काय होतं की ती जागची जागेवरच कुजतात आणि त्याच्या ज्या मुळ्या असतात त्या मुळ्या त्या ठिकाणी पोकळ्या पण तयार होतात, म्हणजे जमीन भुसभुशीत होते आणि हवा पण खेळती राहते. ही पहिली गोष्ट आहे. त्याचबरोबर तण ज्यावेळेस आपण तणनाशकाने मारतो त्यावेळेससुद्धा त्याच्या जागेवरच खत तयार होतं आणि त्याच्या मुळ्यासुद्धा जागेवर कुजतात आणि जमीन भुसभुशीत राहते आणि हवा खेळती राहते. मुळाला जर हा ऑक्सिजन मिळाला तर त्याला अन्न शोषून घेता येतं, पाणी शोषून घेता येतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जसजसं तुमचे जास्त दिवस तुम्ही SRT करा, जास्त वर्ष SRT करा, तसं तसं तुमच्या जमिनीची सुपीकता वाढत जाते, कारण तुमच्या जमिनीतला जो सेंद्रिय कर्ब आहे तो वाढत जातो जागच्या जागी ख ख खत झाल्यामुळं. दुसरी गोष्ट अशी आहे की जमिनीची हलहल केली की दोन प्रकारचे तोटे होतात आणि त्यामध्ये आपण जमिनीची सुपीकतासुद्धा हळूहळू कमी करतो. पहिली गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस आपण मशागत करतो त्यावेळेस जमीन आपण बारीक करतो आणि ज्यावेळेस मोठा पाऊस होतो येतो त्यावेळेस तुमचा ऑर्गॅनिक कार्बन पहिल्या पावसातच वाहून जमिनीच्या बाहेर जातो. कारण ऑर्गॅनिक कार्बन असा आहे की म्हणजे सेंद्रिय कर्ब असा घटक आहे की तो मातीच्या कणापेक्षा हलका असल्यामुळे तो जमिनीच्या वरच्या थरावरच असतो, त्यामुळे तो पहिल्या पावसातच धुवून जातो माती भुसभुशीत केल्यामुळे. दुसरी गोष्ट अशी आहे की जमीन तुमची जर झाकून ठेवली नाही, आपण उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये राहतो आणि जे जे मोठे मातीमध्ये काम करणारे जे शास्त्रज्ञ आहेत म्हणजे सॉईल सायंटिस्ट आहेत ते सांगतात की उष्णकटिबंधीय शेतकऱ्यांनी तुमचा ऑर्गॅनिक कार्बन जर जपून ठेवायचा असेल तर तो झाकून ठेवा. मग तो सेंद्रिय मल्चिंग करा, प्लास्टिक मल्चिंग करा किंवा गवतानी करा, तर तो तो जेवढी जमीन तुमची झाकलेली राहील तेवढा तुमचा ऑर्गॅनिक कार्बन हवेमध्ये उडून जाणार नाही. जास्त उष्णता वाढली की काय होतं की ऑर्गॅनिक कार्बन आहे म्हणजे सेंद्रिय कर्ब आहे याचं विघटन होतं आणि तो हवेच्या स्वरूपात उडून जातो. त्यामुळे बऱ्याचदा ही जमीन तुमची झाकून राहते तीन पिकं घेतल्यामुळं, त्यामुळे सुद्धा तुमचा ऑर्गॅनिक कार्बन जमिनीतला वाढतो, म्हणजे त्याचा नाश होत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढतो त्यावेळेस त्यामधले तुमची जमिनीमध्ये जी सजीवता आहे, सजीव जी जीव असतात त्याची संख्या वाढते. विशेषतः जे आपल्या पिकाला उपयुक्त असे जीवाणू म्हणजे बॅक्टेरिया, उपयुक्त असे बुरशी म्हणजे फंगस याची संख्या फार फार मोठ्या प्रमाणात वाढते. याचं कारण असं आहे की या उपयुक्त जीवाणू आणि बुरशीचं जे खाद्य आहे ते सेंद्रिय कर्ब आहे. म्हणजे सेंद्रिय कर्ब जास्त वाढला की त्या प्रमाणामध्ये तुमचे उपयुक्त जीवाणू आणि बुरशीसुद्धा वाढतात. आणि मग हे उपयुक्त बुरशी आणि जीवाणू पिकाच्या फायद्याचे कसे आहेत, तर आपण टाकलेले जे खत आहे ते जशाच्या तशा स्वरूपात मुळांना पिकाच्या शोषून घेता येत नाही. त्याच्यावर कुणीतरी एक प्रक्रिया करावी लागते. आपल्याला जशी भाकर खायची असेल तर आपण पीठ दळून आणतो, त्याची कणिक करतो, मळतो आणि भाजतो, नंतर आपल्याला ती पचतं. तशी तशा प्रकारची प्रक्रिया करणारे हे उपयुक्त जीवाणू असतात.
मग ते काय करतात की टाकलेलं खत जे असतं त्याच्यावर प्रक्रिया करतात. बऱ्याचदा काय होतं की टाकलेलं खत पण जमिनीमध्ये फिक्स होतं, त्याच्यावर प्रक्रिया करतात. किंवा जमिनीमध्येच काही मूलद्रव्य असतात, अन्न घटक असतात, ते तसेच पडून असतात, त्याच्यावर सुद्धा प्रक्रिया करतात आणि ते मुळाला शोषून घेण्यालायक तयार करतात. म्हणजे तुमचं जमीन सजीव असणं फार गरजेचं आहे. म्हणजे तुमच्यामध्ये जमिनीचा सजीवपणा कधी वाढेल? ज्यावेळेस सेंद्रिय कर्ब जमिनीमध्ये वाढेल. आणि आणि हा सेंद्रिय कर्ब एकदा वाढला की तुमचं उत्पादनसुद्धा वाढतं, कारण ते पिकाला सर्व प्रकारचे अन्न घटक शोषून घेता येतात त्यामुळे यांना. दुसरी गोष्ट आहे, ऑर्गॅनिक कार्बन वाढला की जमीन भुसभुशीत होते, कडक कडक होत नाही. त्यामुळेच एस आर टीमध्ये जसं जास्त वर्ष होतील तसतसे तुमची जमीन आणखी सुपीक होते, भुसभुशीत होते. आणि जमीन भुसभुशीत झाली की त्याच्या मातीच्या दोन कणामध्ये हा सेंद्रिय कर्ब जाऊन बसल्यामुळं काय होतं की मातीचे कण घट्ट असतात, म्हणजे त्यामध्ये पोकळी राहत नाही. मग पोकळी जर नसेल तर जास्तीचं पाणी तुम्हाला खाली जमिनीमध्ये निचरा होत नाही, निचरा कमी होतो, त्यामुळे वरच्या भागातच ते वाहतं. मग जर पोक ऑर्गॅनिक कार्बन त्यामध्ये जाऊन दोन कणामध्ये बसला तर पोकळी तयार होते, त्यामध्ये हवा खेळती राहते. पाणी जास्त पाऊस असेल तर जमिनीमध्ये खाली निचरा होऊन जातं आणि कमी असेल तर ते बेडमध्येच ते साठवून ठेवलं जातं. म्हणजे ज्यावेळेस उगाडी होते त्यावेळेस तुम्हाला एस आर टीचे शेतकरी सांगतात की आमचं पिकांनी ऊन धरलं नाही, म्हणजे त्या जे बेडमध्ये साठवून ठेवलेलं जे पाणी आहे ऑर्गॅनिक कार्बनमुळं ते तिथं त्या पिकाला मिळत असतं. जमिनीची सुपीकता वाढवणारं तंत्र आहे, जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढवणारं हे तंत्रज्ञान आहे. आणि बदलत्या काळामध्ये, बदलत्या हवामान परिस्थितीमध्ये प्रत्येक शेतकऱ्यांनी ही विना मशागतीची शेती किंवा S R T Saguna regenerative technique ही केली पाहिजे. धन्यवाद.